नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज जागतिक महिला दिवस आहे. या दिवशी खरं तर महिलांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस केला जातो. मात्र ह्या दिवसाची गरज पडू नये, दररोज महिलांचा सन्मान केला पाहिजे, नारी शक्तीचा सन्मान केला पाहिजे. कारण की महिलांना आता आपल्या भारतामध्ये प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक नोकरी असेल, शिक्षण असेल, सैन्य दलात असेल, पोलीस दलात असेल, महिलांना आता समान हक्क दिला जातो. या दृष्टीनं हा दिवस आज साजरा केला जातो. याकरता SS mobile Yeola हे देखील मागे नाही. SS mobile येवलातर्फे देखील महिलांचा सन्मान केला जाणार आहे. आज महिला दिनानिमित्त SS mobile येवलामध्ये काय ऑफर ठेवलेली आहे ते आपण पाहणार आहोत. सर्वात आधी SS mobile येवलानं जे महिला दिनानिमित्त डेकोरेशन केलेलं आहे ते आपण पाहू शकतो. या ठिकाणी अतिशय सुंदर पद्धतीनं स्टोअर सजवण्यात आलेला आहे आणि आज या SS mobile येवलामध्ये काय काय ऑफर त्यांच्या मॅनेजमेंटनी, आमच्या मॅनेजमेंटनी ठेवलेल्या आहे ते आपण पाहणार आहोत. नेमकी मला सांगा, आज महिला दिन आहे, महिला दिननिमित्त तुम्ही काय काय ऑफर ठेवलेलं आहे?
आज आपण महिला दिनानिमित्त प्रीमियम हँडसेट घेणाऱ्या कस्टमरांना आपण स्मार्ट वॉच गिफ्ट देणार आहे. 4000 रुपयाची वॉच आहे, ही गिफ्ट देणार आहे, प्लस किंवा बॅग गिफ्ट देणार आहे. त्यानंतर कोणताही स्मार्ट फोन खरेदी केल्यानंतर नेकबँड आपण फ्री देत आहोत. तसेच आपल्या ग्राहक, कोणी महिला ग्राहक जर आज येणार असेल, त्यांचा आपण सन्मान करणार आहोत आणि स्पेशल त्यांना एक सूट ठेवलेली आहे आपण त्यासाठी.
या व्यतिरिक्त आपण आपल्या SSच्या ग्राहकांना वॉरंटी, 2 वर्षाची वॉरंटी काय असते ते देणार आहात का?
हो, आज प्रत्येक हँडसेटवरती आपण ग्राहकांना 2 वर्षाची वॉरंटी देणार.
येणाऱ्या आज SS mobile येवलामध्ये येणाऱ्या प्रत्येक महिलेचा आज सन्मान केला जाणार आहे, यथोचित सत्कार केला जाणार आहे. त्याचबरोबर त्या महिलेला कुठलाही प्रीमियम फोन घेतल्यास 4000ची वॉच दिली जाणार आहे. म्हणजे अतिशय खूप सुंदर अशी ऑफर आहे जी ऑनलाईन किंवा इतर दुकानामध्ये भेटणार नाही. त्यासह इतर जे प्रीमियम फोन घेतले जाणार आहेत त्या प्रीमियम फोनला बॅग आणि नेकबँड हा फ्री दिला जाणार आहे. सोबत 2 वर्षाची वॉरंटी हा सर्वात महत्त्वाचा SSचा कणा आहे. 2 वर्षाची वॉरंटी जी कुठेही भेटत नाही ती SS मोबाईलमध्ये आपल्याला विनामूल्य दिली जाणार आहे. अशी जर 2 वर्षाची वॉरंटी घ्यायची असेल तर आपल्याला हँडसेटच्या किमतीप्रमाणे पैसे हे कंपनीला भरावे लागतात. मात्र SS mobile येवलामध्ये आपल्याला हे दिले जाणार आहे. मी या ठिकाणी कॅमेरामॅनला दाखवू इच्छितो, SS मोबाईलमध्ये सर्व प्रकारचे ब्रँड, सर्व ओप्पो, व्हिवो, सॅमसंग, आयफोन सर्व ब्रँड इथं उपलब्ध आहेत आणि ॲक्सेसरीजवर सुद्धा मोठ्या प्रमाणात डिस्काउंट ठेवलेला आहे.
30 ते 50%पर्यंतचा ॲक्सेसरीजवर डिस्काउंट ठेवलेला आहे. कोणतेही ब्रँडेड ॲक्सेसरीज घ्या, मग यामध्ये चार्जर असतील, ब्रँडेड चार्जर असतील, मेमरी कार्ड असतील, सर्व ॲक्सेसरीज, वॉच असेल. स्पेशली आज SS mobile येवलाने महिलांसाठी, महिला ग्राहकांसाठी वॉचवर भव्य डिस्काउंट ठेवलेला आहे. साधारणतः 30 ते 50%पर्यंतचा हा डिस्काउंट असणार आहे आणि ही ऑफर आज संध्याकाळपर्यंत आणि उद्या संध्याकाळपर्यंत एक दिवस एक्सटेन्शन ठेवलेली आहे. 2 दिवस आपल्याला या ऑफरचा, महिला दिनाच्या ऑफरचा लाभ घेता येणार आहे. तर हा व्हिडिओ ज्यांनी ज्यांनी पाहिला आहे त्यांनी तर लाईक, सबस्क्राईब कराच, मात्र महिलांपर्यंत हा जास्तीत जास्त व्हिडिओ पोहोचवा, कारण की त्यांना आज विशेष सूट SS mobile येवलामध्ये दिली जाणार आहे. त्यासह त्यांचा विशेष सन्मान सत्कार देखील केला जाणार आहे. तर आज या महिला दिनाच्या निमित्तानं SS mobile Yeola, SK9 Yeola news या दोन्ही आमच्या संस्थांतर्फे सर्व महिलांना, महिला भगिनींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या ऑफरचा लाभ घेण्यासाठी यायचं कुठं आहे? SS mobile Yeola, जो नगर मनमाड महामार्गावर दराडे पेट्रोलियम पंप आहे, त्या शेजारी अटल सीट्स कॉम्प्लेक्स आहे. या कॉम्प्लेक्सच्या गाळा नंबर 2मध्ये आपल्याला यायचं आहे. अगदी हायवे लगतच हे शॉप आहे आणि सुंदर असं दालन आहे, AC दालन आहे. या ठिकाणी आपल्याला येऊन आज खरेदीचा आनंद घ्यायचा आहे. यासह आपल्याला काही विशेष सूट देखील या ठिकाणी दिली जाणार आहे. तर आज त्वरा करा, स्टॉक लिमिटेड आहे आणि आपल्या महिला भगिनींना घेऊन या आणि या ऑफरचा नक्कीच लाभ घ्या. धन्यवाद.
समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष, कट्टर भुजबळ समर्थक, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजापूर गटनेते माननीय प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे यांची राजापूर ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, भुजबळ समर्थक तथा राष्ट्रवादी काँग्रेस येवला तालुका व प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे मित्रपरिवार, राजापूर गट, तालुका येवला.